U P L कंपनीचे उलाला हे कीटकनाशक लोकप्रिय व प्रसिद्ध असे कीटकनाशक आहे. यामध्ये फ्लोनिकामिड पन्नास टक्के डब्ल्यू जी फॉर्ममध्ये आहे. या व्हिडिओमध्ये आपण या उलाला कीटकनाशकाचे प्रमाण, फायदे, कोणत्या पिकासाठी वापरावे याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. त्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, U P L कंपनीचे उलाला हे कीटकनाशक आंतरप्रवाही आहे, ज्यामुळे जी पण आपल्या पिकाच्या पानाखाली असणारी रसशोषक कीड असते ती सुद्धा नियंत्रणात येते. हे एक अत्यंत प्रभावी कीटकनाशक आहे. याच्या वापराने पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स, फुलकिडे आणि लीफ हॉपर्स यासारख्या रसशोषक किडींवर नियंत्रण मिळते. या कीटकनाशकाची फवारणी केल्यानंतर पीक दीर्घकाळ संरक्षित देखील राहते. साधारणतः पंधरा ते पंचवीस दिवसापर्यंत पिकाला रसशोषक किडींपासून संरक्षण मिळते. उलाला कीटकनाशक पुढील पिकांवर फवारणीसाठी आपण याचा वापर करू शकता, ज्यामध्ये कापूस आहे, सोयाबीन आहे, गहू, मका, टोमॅटो, काकडी, वांगी, सफरचंद, संत्री, द्राक्षे, स्ट्रॉबेरी आणि गुलाब या पिकामध्ये आपण उलाला हे कीटकनाशक फवारणीकरिता वापरू शकता. या कीटकनाशकाचे पंधरा लिटरच्या फवारणी पंपाकरिता प्रमाण आहे आठ ग्रॅम प्रति पंप किंवा साठ ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे आपण उलाला कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, हे कीटकनाशक आपण बुरशीनाशकासोबत देखील फवारणीसाठी वापरू शकता. फवारणी करत असताना दोन किंवा तीन पेक्षा जास्त कीटकनाशके, बुरशीनाशके एकत्रितपणे फवारणीसाठी वापरू नयेत. विद्राव्य खत हे शक्यतो स्वतंत्र फवारणीसाठी घ्यावे. आपल्याला आणखी एखाद्या दुसऱ्या कीटकनाशकाची माहिती हवी असेल तर आपण त्या कीटकनाशकाचं नाव कमेंट करू शकता. धन्यवाद.